मित्रांनो, जसा काळ बदलत चाललाय तसं प्रत्येकाचं राहणीमान बदलत चाललंय. पण एक गोष्ट लक्षात येते का, जसं लोकांचं राहणीमान बदलत चाललंय तसं मग लोकांचे विचार बदलत नाही. मी एक गोष्ट सांगते आज तुम्हाला, एखादी स्त्री जर नटून थटून कुठेतरी खा मनाला वाटतं की कधीतरी खावंसं, वेगळं काहीतरी खावंसं, बाहेर कुठेतरी खावंसं, म्हणून स्त्रिया जातात बाहेर हॉटेलमध्ये खायला प्यायला, मित्रमैत्रिणीसोबत मजा मस्ती करायला जातात, त्याच्यानंतर कुठेतरी ट्रिपला जातात बाहेर. पण हे लोकांना बघवत नाही. काही लोकं म्हणतात, असं लोकांची वृत्ती असते कशी बघा, त्या स्त्रीला बघणाऱ्या लोकांची वृत्ती, ती बघ आज एखाद्या परपुरुषाशी बोलत उभी आहे, बघ ती बघ आज हॉटेलमध्ये जेवायला गेले, बघ ती चार चौघामध्ये जाऊन खिदळते, हसते, ओरडते वगैरे अशा पद्धतीने बोललं जातं. त्याच्यानंतर ती कुठेतरी ट्रिपला बघ चार चौघं मित्र घेऊन मैत्रिणी घेऊन कशी हे करते, एन्जॉय करते बघ. ते बघवत नाही लोकांना, कारण की स्त्रींना मान सन्मान नाही आहे, स्वावलंबी जगण्याचा अधिकार नाही आहे असं प्रत्येकाला वाटतं. का तिला अधिकार का नाही आहे? फक्त पुरुषांनाच अधिकार आहे स्वावलंबी जगण्याचा. एखादा पुरुष जर हॉटेलमध्ये जेवायला गेला मित्रमैत्रिणीसोबत ते चालतं, एखादा पुरुष एकटाच फिरायला कुठेतरी गेला ते चालतं, एखादा पुरुष एखाद्या परस्त्रीशी बोलला तर ते चालतं, पण स्त्रियांनी एखाद्या परपुरुषाशी बोललं एकटं उभा राहून ते चालत नाही, किंवा चार चौघात जाऊन हसलेलं चालत नाही, कुठेतरी एकटं फिरायला गेलं ते चालत नाही, हॉटेलमध्ये बसलेलं जेवायला तेही चालत नाही. कारण की ती स्त्री आहे ना, तिला मर्यादा आहेत, त्या मर्यादेमध्येच स्त्रियांनी जगलं पाहिजे असा प्रत्येकाचा उद्देश असतो. तिने स्वावलंबी नाही जगायचं. ती जन्माला स्त्री येते ना, ती फक्त दुसऱ्यांचं करण्यासाठी येते, स्वतःसाठी जगण्यासाठी ती जन्माला येत नाही, असं प्रत्येकाचा उद्देश असतो. हा विचार का कुणामुळे येतो माहिती आहे? हे विचार जी स्वतःमुळे येतात. आपण समोरच्या स्त्रीला पाहताना स्वतःमध्ये कमी काय आहे हे पाहत नाही, पण तिच्यामध्ये काय कमी आहे ते पाहत असतो. एखाद्या स्त्रीने जर एखादी चूक केली तर ती आबरू वाढते मोठी, तोंडाला काळं फासलं, तोंडवरती दाखवू शकणार नाही अशा पद्धतीचं वाटतं ना. पण तेच जर पुरुषाने केलं तर त्यावेळेला वाटत नाही, त्याला स्वाभिमान वाटतो, चांगलं वाटतं, होय तो पुरुष आहे तो करू शकतो. पण स्त्रियांनी नाही केलेलं चालेल नाही, कारण की ती स्वावलंबी नाही जगू शकत ना, ती स्वतःसाठी नाही जगू शकत, ती जन्माला येते फक्त दुसऱ्यांसाठी जगायला येते ना, असं प्रत्येकाला वाटतं. मला आजच्या या संदेशावरून वाटतं, प्रत्येकाला सांगावं असं वाटतं की स्वतःची नजर बदलायला शिका. स्वतःच्या नजरेमध्ये काय दूषित आहे हे पहा, काय वाईट आहे. आपण आपलीच नजर, आपलेच विचार का चेंज करत नाहीये? फक्त समोरच्या स्त्रीचीच स्त्रीची वागणूकच बदलण्याचा का प्रयत्न करतो? तिनं असंच वागलं पाहिजे, तिनं तसंच वागलं पाहिजे, असं का अपेक्षित करतो तिच्याकडून आपण? मग हीच अपेक्षा आपण स्वतःकडून करायची, यार माझे स्वतःचे विचार बदलले पाहिजे, स्वतःची नजर मी बदलली पाहिजे, तर जग मला चांगलं दिसणार. एखाद्या वेळेला ती स्त्री आपली बहीण वाटेल, एखादी स्त्री आपल्याला ती आई वाटेल, मावशी वाटेल, अशा पद्धतीचं रिलेशन वाटेल ना. जर एखाद्या स्त्रीबद्दलच आपण वाईटच विचार करायला लागलो तर तो विचार चांगला होणार नाही. ती अशीच आहे, ती तशीच आहे, मग अशी जसं स्टार्टिंगला सांगितलं त्या पद्धतीचे विचार यायला लागतात, कारण की त्या स्त्रीचा आपण आदरच करत नाही, त्या रिस्पेक्टच वाटत नाही, कारण की तिच्या भावनांची कदरच केली जात नाही. का त्या स्त्रीला भावना नसतात? तिला वाटत नाही की चांगलं हसून खेळून कुठेतरी चार लोकांमध्ये जावं. ती सुद्धा स्वतःच्या स्वावलंबी जगण्यासाठी जन्म घेतलेला असेल त्या स्त्रीने.
असं प्रत्येकाला वाटावं लागतं. प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे. मला वाटतं प्रत्येकाने हाच एक विचार करावा की स्वतःपासून चेंज व्हावं. समोरच्या स्त्रीने हे केलं तर लाज वाटते, ते करायला नको पाहिजे होतं, असं केलं तसं केलं वगैरे अशा गोष्टी करण्यापेक्षा स्वतःपासून चेंज व्हा, स्वतःच्या विचारापासून चेंज व्हा, स्वतःच्या विचाराला पॉझिटिव्ह करा, निगेटिव्ह नका करू. बरोबर, आपल्यामध्ये जर पॉझिटिव्हता आली तर समोरची व्यक्तीसुद्धा आपल्याला चांगलीच वाटते. सो मित्रांनो, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. या गोष्टीवरून तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की मला ऐकायला आवडेल आणि ते मी जरूर वाचणार देखील आहे. तुमचे कमेंट्स याबद्दल काय काय येतात किंवा निगेटिव्ह येतात, पॉझिटिव्ह येतात, हे सर्व मी कमेंट्स वाचणार आहे बरं का. त्यामुळे कमेंट्स कसे करायचे ते तुमचं मर्जी आहे, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही कमेंट्स करू शकता, कारण की प्रत्येकाचा विचार माझ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी मी आजचा हा व्हिडिओ स्त्रियांबद्दल थोडासा बोललेला आहे, कारण की स्त्रियांबद्दल गैरसमज असतात प्रत्येक व्यक्तीचे, त्यामुळे थोडेसे जे गैरसमज आहेत ते दूर करण्याचा माझ्यातर्फे मी प्रयत्न केलेला आहे. सो व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.